नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आहे. मी आहे शालिनी. माझ्या ब्लॉगवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज एक महिना झालेला आहे आणि मी व्हिडिओ केलेले नाही आहे, कारण आमच्याकडे एक दुर्घटना झालेली आहे. माझ्या सुनबाईचे बाबा अचानक ॲक्सिडेंटली गेल्यामुळे मी काही व्हिडिओ बनवलेले नाही. आता रेग्युलर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. उन्हाळ्यामध्ये पावसाळ्याचा अनुभव येत आहे. उन्हाळा असूनही आमच्याकडे खूप जोराने पाऊस आला. मी विचार केला, चला भजे करूया. तर आपण आता गरमागरम भजे करायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि गरम करायला ठेवलेलं आहे. हे मी पातळ बारीक चिरलेले कांदे आहे, कांदे घेते आहे. नंतर 2 मिरची घेतलेले आहे. नंतर पाला घेतलेला आहे गोडलिंबाचा, सांबार घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि ही तीळ घेतलेली आहे. मी थोडं लसण जिरा पेस्ट घेतलेली आहे. लाल तिखट टाकते आहे, थोडं धने पावडर टाकते आहे, थोडी हळद टाकते आहे. आता बेसन टाकते आहे, थोडा रवा टाकते आहे आणि थोडं मी कणिक टाकते आहे. स्वादनुसार मीठ टाकते आहे. थोडा मी खाण्याचा सोडा टाकते आहे. हे गरम गरम तेल टाकते आहे, 3 चम्मच. थोडं थोडं पाणी टाकून भिजवते. थोडी मी साखर टाकते आहे आणि थोडी बडीशेप टाकते. आता मी भजे टाकते आहे. भजे तळून घेते आहे. लालसर भजे झालेले आहे कुरकुरीत. आता चला आपण काढून घेऊया. कुरकुरीत भज्यांची रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.